नमस्कार मंडळी, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, राज्य सरकारनं महाराष्ट्र मुद्रांक शुल्क अभय योजना दोन हजार तेवीस जी राबवायचं निर्णय घेतला आहे, अंमलबजावणी सुरू केलेली आहे, त्याच्यामुळं अनेकांचे जे नो अनोंदणीकृत दस्त आहेत किंवा ज्यांनी नोंदणीकृत दस्ताद्वारे फ्लॅट खरेदी केला किंवा जमीन खरेदी केली, तर त्यांचे जे दस्ता नोंदणीच्या वेळेस जर तुम्ही मुद्रांक शुल्क भरलेलं नसेल तर आता तुम्हाला या योजनेचा लाभ घेऊन तुमचे जे अपूर्ण राहिलेले दस्त आहेत किंवा अनोंदणीकृत दस्त आहेत ते नोंदणीकृत करून घे घेता येतील. ह्या योजनेचा फायदा मुख्यत्वे कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीज किंवा जे अपार्टमेंट्स आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. कारण अनेकांनी फ्लॅट घेतले मात्र त्यावेळेस स्टॅम्प पेपरवरती Agreement केलेलं आहे आणि शासनाला जो स्टॅम्प मुद्रांक शुल्क भरायचं असतं, जी Stampduty भरायची असते ती भरलेली नव्हती, पूर्ण भरलेली नव्हती, कुणी अंशतः भरलेली आहे. तर ते सगळ्या प्रकारचे दस्त आता नोंदणीकृत होणार आहेत. शिवाय मुद्रांक शुल्कामध्ये शासनाने सूट दिलेली आहे, त्यामुळे या योजनेचा तुम्ही लाभ घ्यायला पाहिजे. कारण आम्ही जवळपास आता मी सव्वाशेपेक्षा जास्त संस्थांचे कन्व्हेन्स डीम कन्व्हेन्स केले, त्याच्यामध्ये आम्हाला अनेकदा असं सामोरं येतं की जुने जे दस्त आहेत साधारणपणे दोन एकोणीसशे नव्वद सा सालच्या पूर्वीचे वगैरे, तर त्या दस्तामध्ये अनेकांची Stampduty भरलेली नसते, तर त्यांना ती Stampduty जी आहे त्यावेळेसची ती चारपट दंडासह भरावी लागते. आणि मग डीम कन्व्हेन्सच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये किंवा कन्व्हेन्स नोंदणीच्या प्रक्रियेमध्ये ते संबंधित लोक ती एवढी मोठी रक्कम भरायला तयार नसतात. त्याच्यामुळं ते काम जे आहे कन्व्हेन्स करण्याचं, डीम कन्व्हेन्स करण्याचं अनेकदा अडकून राहिलेलं आहे, असं आमचा अनुभव आहे. त्यामुळं तुम्ही या योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि तुमचे तुमच्या संस्थेतले, सोसायटीतल्या ज्या लोकांचे असे दस्त आहेत ज्याच्यामध्ये Stampduty अपूर्ण भरलेली आहे किंवा स्टॅम्प पेपरवरती त्यांनी फ्लॅट खरेदी केलेला आहे, अशा प्रकारचे जे फ्लॅट ओनर्स आहेत त्यांना तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमधून त्यांचे Stampduty भरून घ्यायला लावा. आणि मुद्रांक शुल्कामध्ये दंड तर माफ आहेच, शिवाय एक लाखापर्यंतचा जो मुद्रांक शुल्क माफी आहे त्याचाही लाभ त्यांना घेता आता येऊ येऊ शकतो. ह्या योजनेविषयी जी माहिती आहे ती माहिती आपण घेऊ की ही योजना योजनेची व्याप्ती काय आहे. तर या योजनेमध्ये निवासी, वाणिज्य विषयक, औद्योगिक आणि कृषी विषयक जे काही दस्त खरेदी खत झाले, भाडेपट्टे झाले, विकसन करारनामे झाले, साठेखत विक्री करार, वाटपत्र, बक्षीसपत्र, ह्या सगळ्या प्रकारच्या दस्तांसाठी ही योजना लागू आहे.
त्याचबरोबर म्हाडा, सिडको, महानगरपालिका आणि जी विविध प्रकारची प्राधिकरणं आहेत, एम I D C आहे, झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत येणारं प्राधिकरण आहे, यांचे सुद्धा जे काही भाडे भाडेपट्टे असतील, खरेदी खतं असतील, विक्री करारनामे, विकसन करारनामे आणि प्रथम वाटपपत्र यांच्यासाठी सुद्धा ही योजना लागू आहे. आणि त्याचबरोबर टी डी आर सा संदर्भात टी डी आर ट्रान्सफर संदर्भात सुद्धा या योजनेचा लाभ घेतला जाऊ शकतो. कंपन्यांचे एकत्रीकरण, विलिनीकरण, निर्विलिनीकरण, संव्यवस्थापन, पुनर्रचना इत्यादींसाठी सुद्धा ही योजना लागू आहे. ज्यावेळेस तुम्ही फ्लॅट घेतले असतील किंवा तुम्ही एखादी तुमची जी प्रॉपर्टी आहे गहाण ठेवली असेल बँकांच्याकडे, तर त्या संदर्भात सुद्धा हडप गहाणपत्र असेल, तारण गहाणपत्र असेल, या सगळ्या प्रकारच्या दस्तांसाठी ही योजना लागू आहे. या योजनेचा जो कालावधी आहे तो कालावधी आता पहिले म्हणजे दोन टप्प्यांमध्ये ही योजना राबवली जाते. पहिल्या टप्प्यामध्ये अधिक सूट आहे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्याच्या तुलनेने कमी सूट आहे. तर पहिला टप्पा जो आहे तो आता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत लागू आहे आणि एक मार्च नंतर दुसरा टप्पा चालू होणार आहे. त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त जर तुम्हाला सूट मिळवायची असेल मुद्रांक शुल्कामध्ये तर तुम्ही पहिल्या टप्प्यामध्येच अर्ज केला पाहिजे. एक जानेवारी एकोणीसशे ऐंशी ते एकतीस डिसेंबर दोन हजारपर्यंतच्या कालावधीमध्ये जे काही दस्त झाले असतील त्यांच्यासाठी आणि एक जानेवारी दोन हजार एक ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीमध्ये जे दस्त झाले यांच्यासाठी मुद्रांक शुल्कामध्ये सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे मुद्रांक शुल्कामध्ये साधारणपणे सूट जी आहे ती एक जानेवारी एकोणीसशे ऐंशी ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीसपर्यंतच्या कालावधीतले सगळ्या प्रकारचे जे दस्त आहेत जवळपास ते मुद्रांक शुल्क भरून तुम्ही नोंदणीकृत करून घेऊ शकणार आहे. आता जो कालावधी दिलेला आहे पहिल्या टप्प्यामध्ये जी योजना आहे त्या पहिल्या टप्प्यामध्ये योजने पहिल्या टप्प्याची जी योजना आहे त्याच्यामध्ये जे दस्त एक जानेवारी एकोणीसशे ऐंशी ते एकतीस डिसेंबर दोन हजारपर्यंत झाले तर त्यांच्यामध्ये एक लाखापर्यंतचं मुद्रांक शुल्क शंभर टक्के माफ आहे आणि एक लाखापेक्षा अधिक जर मुद्रांक शुल्क येत असेल तर पन्नास टक्के माफ देण्यात आलेली आहे मुद्रांक शुल्कामध्ये आणि दंडामध्ये सुद्धा दंडामध्ये जी आहे ती शंभर टक्के माफी देण्यात आलेली आहे. म्हणजे दंड तर नाहीच भरायचा, जी रक्कम शासनाला तुम्ही देणं लागत होता त्यातही तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे एक लाखापर्यंतचं मुद्रांक शुल्कामध्ये तुम्हाला शंभर टक्के सूट आहे आणि एक लाखाच्या वरती जर रक्कम मुद्रांक शुल्क होत असेल तर पन्नास टक्के त्यामध्ये सूट देण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर जे दस्त एक जानेवारी दोन हजार एक ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीसपर्यंत झाले त्या दस्तांमध्ये तुमचं जर मुद्रांक शुल्क हे एक रुपयापासून ते पंचवीस कोटी रुपयापर्यंत येत असेल तर त्यामध्ये पंचवीस टक्के सूट तुम्हाला मुद्रांक शुल्कामध्ये देण्यात आलेले आहे आणि दंडामध्ये नव्वद टक्के सूट देण्यात आलेली आहे. हा जो दंड असतो तो दंड मुद्रांक शुल्काच्या चारपट असतो. त्यामुळं खूप मोठी बचत तुमची या योजनेतून होऊ शकते आणि तुमचे वर्षानुवर्षे जे काही कामं अडकलेली आहेत, दस्त नोंदणी नसल्यामुळं भविष्यातील ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्याच्यामधून तुम्हाला सुटका मिळू शकते. आता ही योजना जी आहे त्या योजनेमध्ये <clears throat> अटी आणि शर्ती देण्यात आलेल्या आहेत. तर पहिली जी अट आहे ती अशी अट आहे की तुम्ही जो अर्ज आहे तो तुमचा अर्ज हा तुमच्या जिल्हा मुद्रांक अधिकारी यांच्याकडे करायचा आहे. जिल्हा मुद्रांक अधिकारी यांच्याकडे एक कक्ष, विशेष कक्ष त्या ठिकाणी त्यांनी तयार करायचा आहे. त्यांनी ऑलरेडी सगळ्या जिल्हा मुद्रांक कार्यालयांमध्ये असा कक्ष तयार करण्यात आलेला आहे. या कक्षाकडे तुम्ही अर्ज करायचा आहे. या कालाव या योजनेचा कालावधी जो आहे तो एक बारा दोन हजार तेवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंतचाच आहे. यामध्ये आणखीन एक जी अट आहे की जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्यांनी दस्तातील मिळकतीचे जे निश्चित केलेले बाजार मूल्य आहे किंवा मुद्रांक शुल्क आहे, शास्तीची रक्कम आहे, ही अंतिम असणार आहे आणि दस्तातील मिळकतीचे फेरमूल्यांकन करण्यात येणार नाही. त्यामुळं जिल्हा मुद्रांक अधिकारी जो आदेश देतील तो अंतिम असणार आहे. तुम्ही या योजनेची जी काही मुद्रांक शुल्क आणि दंडाची रक्कम तुम्हाला शासनाला भरायची आहे ती तुम्ही ई चलनाद्वारे भरू शकता. त्याचबरोबर E S B E S B T आरद्वारे सुद्धा भरू शकता, फ्रँकिंगद्वारे सुद्धा भरू शकता. सर्वसामान्य व्यक्तीला ई चलनाद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरणं अतिशय सोयीस्कर आणि सोपं आहे. या योजनेमध्ये आणखीन एक अट महत्त्वाची आहे म्हणजे संपूर्ण रक्कम शासनाला जमा केल्यानंतरच तुमच्या दंडाच्या रकमेमध्ये तुम्हाला सवलत मिळणार आहे. जर तुम्ही संपूर्ण रक्कम भरली नाही तर तुम्हाला दंडाच्या रकमेमध्ये सूट मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही संपूर्ण रक्कम एकाच वेळेस भरली पाहिजे. ज्या प्रकरणामध्ये मुद्रांक शुल्काच्या फरकाची संपूर्ण किंवा अंशतः रक्कम पूर्वीच वसूल करण्यात आलेली आहे अशा प्रकरणामध्ये शिल्लक असलेला जी रक्कम आहे मुद्रांक शुल्काची ती तुम्हाला भरावी लागणार आहे. तुम्ही जेव्हा अर्ज करता त्या अर्जासोबत तुम्हाला सगळे त्या दस्ताचे संपूर्ण तपशील द्यावे लागणार आहेत. पूर्वीचे काही निर्णय असतील तर ते द्यावे लागतील आणि तुम्ही जे दस्ताबरोबर कागदपत्र जोडणार आहेत ते कागदपत्र सेल्फ अटेस्टेड पाहिजेत, म्हणजे स्व साक्षांकित केलेले पाहिजेत, स्वतः प्रमाणित केलेले पाहिजेत. त्यामुळं कोणाकडे ते दस्त ट्रू कॉपी करण्यासाठी तुम्हाला जायची गरज नाही.
तुम्ही जेव्हा जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्याकडे अर्ज करता तर जिल्हा मुद्रांक अधिकारी तुम तुम्हाला एक मागणीची नोटीस पाठवतील आणि ती नोटीस तुम्हाला मिळाल्यापासून सात दिवसाच्या आत तुम्ही हे मुद्रांक शुल्काची रक्कम आणि जे समजा जर काही दंड लागू असेल तर तो तुम्हाला भरायचा आहे. आणि एका महिन्यामध्ये तुम्ही दंडाची रक्कम मुद्रांक शुल्क भरल्यानंतर एका महिन्यामध्ये तुम्हाला मुद्रांक जिल्हा मुद्रांक अधिकारी जे आहेत ते तुम्हाला दस्त प्रमाणित करून देणार आहेत. तर या योजनेमध्ये मुद्रांक शुल्क आणि दंड जमा केल्यानंतर तुम्हाला कुठलाही परतावा मागता येणार नाही, शिवाय तुम्हाला अपील करता येणार नाही, रिट पिटिशन फाईल करता येणार नाही. तर तुम्ही त्याचा विचार करून अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर हा ह्या योजनेमध्ये तुम्हाला जो अर्ज करायचा आहे तो अर्ज हा अनमुन्यात करायचा आहे. हा अनमुन्यातला जो अर्ज आहे तो तुम्हाला पुढल्या स्लाइडमध्ये दिसेल. मी तुम्हाला त्या अर्जामध्ये काय काय माहिती भरायची हे सुद्धा वाचून दाखवणारच आहे. तत्पूर्वी आणखीन काही कार्यपद्धती आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण माहिती घेणं गरजेचं आहे. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज केले पाहिजेत असं कुठलंही बंधन नाही, ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर या योजनेमध्ये एका अर्जामध्ये एकापेक्षा जास्त दस्त तुम्हाला देता येणार नाहीत, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक दस्तासाठी वेगळा अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही अर्ज जिल्हा मुद्रांक अधिकारी यांच्या त्या विशेष कक्षामध्ये दिल्यानंतर तुम्हाला अर्जाची पोच मिळेल. जे बाजारमूल्य निश्चित करून मागणी नोटीस जे काढण्याचा कालावधी आहे ते पंधरा दिवसाचा देण्यात आलेला आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे तुमच्या अर्जावरती पंधरा दिवसामध्ये कार्यवाही ही होणार आहे. आता आपण या योजनेमधला जो अर्ज आहे त्या अर्जाच्या संबंधातली माहिती घेऊ. तुम्हाला स्क्रीनवरती हा अर्ज दिसत असेल तर या अर्जामध्ये तुम्ही जिल्हा मुद्रांक अधिकारी प्रति जिल्हा जिल्हा मुद्रांक अधिकारी आणि ज्या त्या ज्या जिल्ह्याचा तो मुद्रांक जिल्हा मुद्रांक अधिकारी आहे त्याचं नाव, समजा आता पुणे जिल्हा आहे तर पुणे जिल्हा म्हणून तुम्हाला लिहावं लागेल. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये दोन आहेत, एक शहर आणि ग्रामीणचे, तर ज्याकडे अर्ज तुम्ही करणार आहे त्यांचं द्यावं लागेल. त्यानंतर अर्जामध्ये तुम्हाला स्वतःचं नाव लिहायचं आहे आणि तुमच्या वतीने जर का कोणी हा अर्ज त्या ठिकाणी करणार असेल तर त्या व्यक्तीचं सुद्धा नाव अर्जामध्ये लिहायचं आहे. मग खाली जो तुमच्या दस्ताचा तपशील आहे, संलेखाचा तपशील आहे, तो तपशील द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचा दस्तऐवजाचा प्रकार कोणता आहे, तुमचा दस्त कधी झाला होता, मान्य केलेला मोबदला किती होता, मालमत्तेचं वर्णन तुम्हाला त्यामध्ये द्यायचं आहे, ज्यामध्ये तुमचा फ्लॅटचा नंबर काय आहे, युनिट नंबर काय आहे, तुमचा साधारणपणे जो काय पत्ता असतो तो संपूर्ण पत्ताच द्यायचा आहे, गाव कुठलं आहे, प्रभाग क्षेत्र कोणतं आहे, सर्वे नंबर कुठला आहे, सी टी एस नंबर किंवा आ आट असेल तर आटचा नंबर काय आहे. त्यानंतर मग मालमत्तेचे क्षेत्र, जर तुमचा फ्लॅट असेल तर कार्पेट एरिया किती आहे, चटई क्षेत्र किती आहे, बांधीव बिल्टअप एरिया किती आहे तो तुम्हाला नमूद करायचा आहे. बाजार मूल्य प्रभावित करणारे जे अन्य घटक असतात ते म्हणजे बांधकामाचा प्रकार कोणता आहे, तुमच्या आर सी सीचा आहे, का साधं बांधकाम आहे, कोणत्या प्रकारचं बांधकाम आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्याचबरोबर बांधकामाचं वर्ष कोणतं आहे, मजल्याची संख्या किती आहे, लिफ्ट आहे किंवा नाही हे सुद्धा सुद्धा तुम्हाला त्या अर्जामध्ये नमूद करायचं आहे. आणि मग सातवा जो मुद्दा आहे तो दस्तऐवजामध्ये आधीच प्रदान केलेलं मुद्रांक शुल्क. म्हणजे अनेकांनी काय केलेलं असतं की स्टॅम्प त्यावेळेस स्टॅम्प खरेदी केलेले असतात किंवा फ्रँकिंग केलेलं असतं आणि त्याच्यावरती तो दस्त जो आहे तो व्यवहार झालेला असतो. तर ती रक्कम तुम्ही किती भरलेली आहे आणि तो मुद्रांकाचा दिनांक काय आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी अर्जामध्ये लिहायचा आहे. आणि पुढे जो मुद्दा आहे तो म्हणजे प्राधिकृत केलेल्या व्यक्तीचा तपशील तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. व्यक्तीचं नाव आणि ईमेल I D, त्याचा मोबाईल नंबर वगैरे. आणि असा हा संपूर्ण अर्ज जो आहे तो तुम्ही तुमच्या जिल्हा मुद्रांक अधिकारी यांच्याकडे करायचा आहे. त्याबरोबर या तुमच्या अर्जासोबत जे कागदपत्र जोडा जोडायचे आहेत त्या कागदपत्रामध्ये स्वयंघोषणापत्राचा उल्लेख आहे. तर स्वयंघोषणापत्राचा एक जो पत स्वयंघोषणापत्र आहे त्याचा एक विहित नमुना आहे. त्या विहित नमुन्यामध्ये तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे आणि खाली सह्या करा करून तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचं आहे. त्याचबरोबर तुमचे जे दस्त आहे, तुम्ही जो अर्ज करताय त्याबरोबर तुमचा जो काही दस्त झाला असेल त्या दस्ताची प्रत, तुमचं Aadhaar card, PAN card, electricity bill, तुम्ही M M S C B मध्ये म्हणजे electricity bill M S C बीचं जे असेल ते, त्याबरोबर तुमची कॉर्पोरेशन असेल, महानगरपालिका असेल तर त्यांचा जो टॅक्स भरत असाल त्या टॅक्सची पावती, ग्रामपंचायत असेल तर तुम्ही ग्रामपंचायत टॅक्स भरत असाल तर त्याची पावती जी जु जितकी जुनी असेल तितकी जुनी तुम्ही त्यासोबत जोडली पाहिजे आणि अर्ज हा तुम्ही केला पाहिजे. त्यामुळे या योजनेचा लाभ तुम्हाला घेण्याच्या संदर्भामध्ये जवळपास सगळीच माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर मी आणखीन जर तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे असेल तर तुम्ही राज्य शासनाचं I G R Maharashtra तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल त्या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करू शकता, जाऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती ज्या ठिकाणी आळं केलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून त्याच्या संदर्भातले नोटिफिकेशन, शुद्धीपत्र, परिपत्रकं ही सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात आणि योजनेची विस्तृत माहिती तुम्हाला त्या सर्व नोटिफिकेशनमधून किंवा परिपत्रकांमधून मिळू शकते. तर मंडळी, अशा प्रकारे राज्य शासनाची ही मुद्रांक अभय योजना दोन हजार तेवीस आहे आणि ती अतिशय अल्पावधीसाठी आहे, तर त्याचा लाभ तुम्ही घ्या आणि तुमचं डीम कन्व्हेन्स कन्व्हेन्स आणि ज्या काही पुढच्या अडचणी येणार आहेत त्यामधून सुटका मिळवा. धन्यवाद.